एकीकडे सुरेश धस आणि मनोज जरांगे बोलत असताना दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या लेखी घडत असलेले प्रकार आणि वक्तव्य ही बीडला बदनाम करण्यासाठी आहेत असं म्हटलं गेलेलं आहे. आरोपींवर मुख्यमंत्री योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. बीडला बदनाम करण्यात आलंय, पंकजा मुंडेंचं हे वक्तव्य आहे. पंकजा मुंडे विद्यमान मंत्री आहेत, महायुतीच्या सरकारमध्ये त्यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी आहे. एका बाजूला सुरेश धस तसंच तमाम महाविकास आघाडीचे नेते धनंजय मुंडे यांना लक्ष्य करत असताना पंकजा मुंडेंनी या प्रकरणामध्ये आपली भूमिका ठेवली आहे.
ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात, त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना, नाही तर दरोडे करायला गेले असते लोक, काम करायला कशाला गेले असते बाहेर. त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे RTI मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे. मला माहिती आहे की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्या आहेत, अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत.